नमस्कार मित्रांनो, मौनी अमावस्येला हे स्तोत्र म्हणा, धनधान्य समृद्धी मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पौष महिन्याची सांगता होत आहे. दोन हजार पंचवीसची पहिली अमावस्या ही मौनी अमावस्या आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी जुळून येत असलेला महाकुंभमेळा सुरू आहे. अद्भुत आणि शुभ योगात गंगा स्नान किंवा पवित्र नदीत स्नान करणे अतिशय पुण्याचे मानले जाते. या निमित्ताने लाखो लोक महाकुंभमेळ्यात सहभागी झाले आहेत. मौनी अमावस्येला काही उपायही केले जातात. हे उपाय केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळू शकते, दिलासा मिळू शकतो असा दावा केला जातो. या उपायांसोबत एक प्रभावी स्तोत्र म्हटल्यास पूर्वजांचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असे म्हटले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी एक विषय विशेष उपाय करावा. हा उपाय म्हणजे मौन व्रत पाळणे. तुम्ही संपूर्ण दिवस मौन धारण करू शकता. जर हे शक्य नसेल तर तुम्ही अर्धा तास, एक तास किंवा दोन तासही मौन पाळू शकता. या दिवशी आपण काही वेळ मौन धारण करून शांत राहिले पाहिजे. एक किंवा दोन तास मौन पाळून परमेश्वराचे स्मरण करावे. विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता. शांतपणे जप करू शकता. यामुळे पूर्वजांना शांतता लाभू शकते. गरजूंना दान धर्म करावा. अमावस्या ही तिथी पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी अमृतशाही स्नान होत आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी पितृचालिसाचे पठण केल्याने धन आणि समृद्धी मिळते, तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात असे म्हटले जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.